Bigg Boss Marathi 5 मधून अरबाज पटेल नुकताच बाहेर पडलाय. अरबाज एवढ्या लवकर बाहेर पडेल असं वाटलं नव्हतं, कारण यंदा वर्षा उसगावकर या बाहेर पडतील असा चाहत्यांचा अंदाज होता. पण आता यानंतर पैसे घेऊन घरातील आणखीन एक कलाकार घराबाहेर पडणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की बिग बॉसच्या प्रत्येक सीझनमध्ये पैशाच्या बॅगची ऑफर होते. ही ऑफर मिळाल्यानंतर घरातील एक सदस्य ही बॅग निवडतो देखील. Bigg boss Marathi सीझन 5 मध्ये देखील पैशांच्या बॅगची ही ऑफर मिळाल्यावर घरातील एक कलाकार ही पैशांची बॅग उचलून घराबाहेर जाणार आहे. या कलाकाराचं नाव ऐकल्यास तुम्हाला धक्काच बसेल. हा कलाकार आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण यंदा पैशाची बॅग उचलणार आहे. तर अरबाज नंतर आता वर्षाताई, मग पंढरीनाथ आणि मग धनंजय असे कलाकार घराबाहेर पडतील. टॉप 5 कलाकारांमध्ये अभिजित, अंकिता, सूरज, जान्हवी आणि निकी हे असतील. तर अभिजित या सीझनचा विनर असेल, तर Ankita first runner up, Janhvi third runner up आणि चौथे रनरअप निकी असेल. तर सेकंड रनरअप सूरज असणार आहे, जो पैशाची बॅग घेऊन बाहेर पडेल. सध्या हे सर्व सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं आहे. विकिपीडियाने स्वतः घरातील सदस्यांचं हे स्टेटस दाखवलं आहे. त्यामुळे bigg boss Marathi season 5 हा स्क्रिप्टेड आहे. बिग बॉसची स्क्रिप्ट विकिपीडियावर व्हायरल झालेली आहे. विकिपीडिया सर्च करा bigg boss Marathi season 5, अशा अनेक कमेंट्स आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. तर मग तुम्हाला काय वाटतं, अभिजित bigg boss Marathi 5चा विनर बनेल की तुम्ही अजून कोणाला विनर म्हणून बघता? सूरज पैशाची बॅग ऑफर झाली तर ती घेऊन बाहेर पडेल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.